गेली 50 वर्ष आमच्या आईबाबांनी गुरं सांभाळली आणि तो कुठेतरी बोलतात ना, तो धागा त्या राधिकाच्या माध्यमातून तुटला होता. तर आईबाबांना पण खूप भारी म्हणजे बेकार वाटलं की एवढी 50 वर्ष मी गुरं सांभाळली आणि 50 वर्ष सांभाळल्यानंतरला आता जर माझ्या वाड्यातून म्हणजे गाईचं पूर्णपणे एक बोलतात ना की धागाच तुटला, म्हणजे जे ह्या 50 वर्षात कधीच झालं नव्हतं. तर ते आईला खूप वाईट वाटलं होतं. खरं तर बाबा प्रकारे त्यांच्यासोबत फिरते म्हणजे, तर ते त्यांना जर पकडून राहिली तर मला वाटते ते आपल्या घरी राहील आणि आपली इच्छा आहे की कालवड आपल्या घरी राहायला पाहिजे. आणि नमस्कार मित्रांनो, मी चेतन, आपल्या ChetanAgri चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं खूप दिवसानंतर स्वागत करतो मित्रांनो. तर खूप दिवस आपल्या video आल्या नव्हत्या, परंतु आता video येतील काही. तर आजची video म्हणजे पहिली तुम्हाला माहिती आहे की आपण आपल्या घरातले video बनवतो, तर त्याच्यामुळं आज घरातल्या बैलांच्या आपल्या घरामध्ये किती गुरं आहेत आणि कुणाबद्दल काय झालं ते थोडंसं सांगायचं आहे. त्यासाठी म्हणजे ही छोटीशी video असणार आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये फ्रंटला सर्व दाखवतो की आपल्या घरात काय काय सध्या म्हणजे वाड्यामध्ये किती गुरं आहेत. कारण का याच्या आधी तुम्ही बघितलात की आपल्या वाड्यामध्ये 3 गुरं होती, ती म्हणजे गुलशन, टिकू आणि राधिका. पण त्याच्याबद्दल थोडं सांगतो तुम्हाला. तर हे बघा, आपण आता गुरं चरवायला कुठे आलं माहिती आहे का? आपल्या माचाजवळ, म्हणजे आपल्याला जिथे माच असतो उन्हाळ्याचा, उन्हाळी गुरं आपण इथं बांधतो, तर इथं आलं आहे. आणि आज स्पेशली गुरं थोडी घरी ठेवली की आपल्याला इथं घरीच चरवायची होती म्हणून. इथला गवत भरपूर झाला आहे बघा, या साईडला भरपूर गवत आहे, तर त्याच्यामुळे इथे घरी ठेवलेली गुरं. तर हा बघा आपला गुल्ल्या, त्याच्या पलीकडे आहे तो टिकू, आणि ही एक नवीन पाहुणी आहे ती म्हणजे कपिला. 2-3च दिवस झालेत आपण हिला घेतलेला. तर आपल्या राधिकाबद्दल सांगतो मित्रांनो की एक महिना अगोदर म्हणजे मला वाटतं एक 20-25 दिवस झाले, ती रानामध्ये चरायला गेली होती. तर रानामध्ये आपल्या गुरांना काय सवय नव्हती, तर ती चरायला गेली असताना काय आलं की ती रानामध्ये कुठे राहिली तर समजलंच नाही. म्हणजे तिला ॲक्च्युली सवय नव्हती पहिल्यापासून. गुलशनला सवय होती, टिकूला पण रान माहिती नव्हता, कारण का आपली गुरं खूप जवळ 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती चरायची, तर त्याच्यामुळं तिला सवय नव्हती. तर ती रानामध्ये कुठे राहिली ना, म्हणजे कुठे गेली, म्हणजे जिवंत आहे किंवा काय झालं तिच्याबद्दल ते काय माहितीच पडलं नाही, कारण का बाबा शोधायला गेले होते वरती रानामध्ये, पण ती भेटली नाही. मग सध्या आपल्याकडं काय आलं की 15 दिवस हे दोघं जणच होते, गुलशन आणि टिकू. तर तुम्हाला कपिला दाखवतो जवळ. हे बघा, तर ह्या कालवडीला तुम्ही कदाचित बघितलं असाल. हे बघा, या कालवडी तुम्ही आजची म्हणजे आपण जी लावणीची video बघितली ना मित्रांनो, त्याच्यामध्ये बघितलं असाल की ही उन्हाळ होती कालवड. आणि तेव्हा तुम्हाला बोललो होतो की हिला कोणीतरी बिचारा सहारा द्यायला पाहिजे होता, पण तेव्हा कोणी काही सहारा दिला नाही. तर त्याच्यामुळं काय झालं की ती आपल्या गावकीच्या घराजवळच बसायची. मग बाबा बोलले की आपल्या घरी आता सध्या राधिका नाही आहे, राधिका कुठे गेली ती आलीच नाही. तर त्याच्यामुळं एक काम कर, ही कालवड आपल्या घरी आण, राहिली तर राहिली, तिला आपण सहारा देऊ, राहिली आपल्या गुरांसोबत राहण्याचा प्रयत्न करेल ती, राहिली तर आपली समजायची. तर त्याच्यामुळं आपण ही कालवड इथं ठेवली आहे. तर तुम्हाला परत एकदा हे बघा, तुम्हाला बोललो होतो मागच्या लावणीच्या व्हिडिओमध्ये की गुलशन आणि टिकू लावणीमध्ये कसे म्हणजे तयार होते. तयार आता गणपतीचा टायमिंग होऊन गेला आहे, तर तेव्हा आता किती तयार आहेत तर ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, बोलले थोडा लांबून येतो. हो हो. तर हे बघा, आणि आपण हे बघा, ही आपली मंडळी पण आले, ते पण तुम्हाला दाखवतो. कुर्ल्याला गेले ते लोक, म्हणजे सॉरी चिंबोऱ्यांना गेले पगोलीला, तर ते पण दाखवतो थोडं. एक मिनटं वेट करा, पहिला त्यांची चिंबोरी बघूया आपण किती आणले ते. तर बघा मित्रांनो, कोकणामध्ये राहिल्याचा फायदा काय होतो की जर तुम्हाला मी मागच्या भरपूर व्हिडिओमध्ये सांगतो की आपण गावाला जर मच्छी भेटली नाही मार्केटला तर जायचा खाजनामध्ये.
ते जायचा खादनामध्ये.
हे बघा चिंबोरी दाखवा पहिल्यांदा. हे बघ आपला दादूच आहे. हे बघा मित्रांनो, आयुष्य पण बघायला भेटत नाही बरोबर.
हे मोठी पिशवी दाखवू ना.
नाही, हिला बंद कर.
मोठी मोठी पिशवी दाखव, मोठी पिशवी दाखव.
हा सुंदर हे पाहू आमचं kokan.
हां, हे आपलं कोकणातली मजा आहे मित्रांनो बघा. पण आज बऱ्यापैकी जरा कमी भेटले रे, जाम.
नाही, दोन तीन ठेवले
जोर कमी आहे ना
हे बघा,
ना.
त्यामुळं.
1 2 3 4 5 6 माणसांना <laughs> 6 कोले केले होते.
6 कोली गेले होते.
तर ही आपल्या कोकणाची खरी मजा आहे मित्रांनो. या इथून हे बघा शेतं बघा, लास्ट फक्त 500 मीटरपर्यंत शेत आहेत, त्याच्या खाली पूर्ण खाडी आहे. तर त्या खाडीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला चिंबोऱ्यांची काही कमी नाही, फक्त मेहनत करायची आहे. तर आता सध्या काय या खाडीमध्ये ह्या वरच्या वरच्या साईडला ना जाऊ शकत नाही तुम्ही, बुटाशिवाय जाऊ शकत नाही, कारण का शूज वगैरे पायामध्ये पाहिजे, नसतील तर मग काचांचं साम्राज्य झालं सध्या इथे. दुर्दैवानं आपणच केले ते, माणसानेच केले म्हणजे. तर हा आपला कोकणाचा नजारा बघा मित्रांनो, काय व्ह्यू आहे भारी. तर या कोकणामध्ये आल्यानंतरला मन प्रसन्न करणारे क्षण आहे ते. आणि ही जागा आहे खरं तर इथे तुम्ही मुंबईवरून किती तुमच्या अंगामध्ये शरीरामध्ये स्ट्रेस असला तरी पण तो 2-3 दिवसामध्ये म्हणजे इथं आल्यानंतर मन प्रसन्न होऊन तुमचा तो स्ट्रेस आहे तो कमी होऊन जातो.
आणि ह्या गायगुरांमध्ये तर आणखीच त्याचा असर पडतो. त्याच्यामुळे ही गायगुरं असली पाहिजे आपल्या मनोरंजनासाठी म्हणा किंवा आपल्या सुखशांतीसाठी ही गायगुरं असणं खूप गरजेचं आहे. तर राधिका गेल्यावरती म्हणजे माझ्या आई तर अक्षरशः रडत होती मित्रांनो की गेली 50 वर्ष आमच्या आईबाबांनी गुरं सांभाळली आणि तो कुठेतरी बोलतात ना, तो धागा त्या राधिकाच्या माध्यमातून तुटला होता. तर आईबाबांना पण खूप भारी म्हणजे बेकार वाटलं की एवढी 50 वर्ष मी गुरं सांभाळली आणि 50 वर्ष सांभाळल्यानंतरला आता जर माझ्या वाड्यातून म्हणजे गाईचं पूर्णपणे एक बोलतात ना की धागाच तुटला, म्हणजे जे ह्या 50 वर्षात कधीच झालं नव्हतं. तर ते आईला खूप वाईट वाटलं होतं. खरं तर बाबांना पण वाटलं, पण शेवटी बाई ती बाई असते, बाईला थोडंसं जास्त दुःख असतं. तर आईला ते खूप वाईट वाटत होतं की माझ्या घरातून एक गाय गेली म्हणजे जी मी 50 वर्षातून कधी माझ्या घरातून गाय गेली नव्हती. मी गाय माझ्या वाड्यामध्ये राहिल्या होत्या आणि आज शेवटला राधिकाच्या रूपाने ती निघून गेली. तर आईला ते दुःख होतं, पण आज कपिलाच्या माध्यमातून कदाचित ते दुःख आज भरून निघेल. कारण का बघा, सध्या ती कपिला कशी आहे की ती उन्हाळ सुटली, म्हणजे उन्हाळ खायची वगैरे, ती स्वतःहून चरायची घरी, तिथे येऊन गावकीच्या घरावर बसायची. तर आता किती दिवस राहते ते पण एक महत्त्वाचं आहे. कारण पुढच्या व्हिडिओमध्ये पण दाखवू की ते आपण राहिली की नाही. ते सध्या तिला आपण खाणं वगैरे करतोय घरी की राहावं ती, आणि 2-3 दिवस बांधून ठेवलेले घरी, तर आता बैलांसोबत चरायला सोडले. तर तेव्हा ती <clears throat> आज चरायला चांगल्या प्रकारे त्यांच्यासोबत फिरते म्हणजे. तर ती त्यांना जर पकडून राहिली तर मला वाटते ते आपल्या घरी राहील. आणि आपली इच्छा आहे की कालवड आपल्या घरी राहायला पाहिजे. आणि बाबा तर बोलले की जोपर्यंत समजा मी गुरं बैल पाळतोय ना, म्हणजे आमचं राधिकाच्या बाबतीत पण तेच होतं की बैल आहेत तर मग त्यांना तर दोघांना सांभाळायचे आहेत ना, मग त्याच्यासोबत तिसरा का नको. तर त्यासाठी आपण राधिका पण सांभाळली होती आणि राधिकाशी पण सांभाळायची, म्हणजे आपल्या घरातून आपल्या गाईचं नातं एक धागा तोडायचा नव्हता, तर त्यासाठी आपण ती राधिका सांभाळली होती. आता तर गुलशन आणि टिकू आहे, तर बाबा बोलले की <clears throat> एक कालवड आपल्या घरी असली पाहिजे, म्हणून आपण ही कपिला घेऊन आलो आहे. तर आपण कुठल्याही प्रकारे विकत वगैरे आणली नाही. तुम्हाला मागच्या लावणीच्या video सांगितलं होतं की ही गाय कुणीतरी सांभाळायला पाहिजे होते, पण बोलतात ना ईश्वराचं काहीतरी असेल, त्यांनी काहीतरी ठरवलं असेल, म्हणून कदाचित आपली राधिका कुठेतरी गेली आणि आपल्याला ही कालवड आपल्या घरी आणायला भेटली. तर बघूया किती दिवस राहते, काय राहते. तर अशा प्रकारे आपल्या ह्या कपिलाचा <clears throat> story आहे. इच्छा आहे की कपिला थांबायला पाहिजे आपल्या घरी. या हो, तर ती थोडीशी आता बुजुरी होते, म्हणजे काय आहे की सध्या नवीन आहे ना ती घरी, त्याच्यामुळे ती थोडीशी आपल्याजवळून म्हणजे आहे शांत आहे कालवड एकदम, हात वगैरे फिरून देते आरामात आणि उभी राहते. पण सध्या आपल्यासाठी तिच्यासाठी आपण नौखे आहोत.
कारण का मी मंदिराजवळ जायचो ना तर तिच्या डोक्यावरून हात फिरवायचो, त्यावेळेस ती आरामात मला हात फिरून द्यायची. मग आता सध्या काय झालं, तिला घरी बांधले मी, तर त्याच्यामुळे थोडंसं तिला अवघडल्यासारखं वाटते. कारण का ती फ्रीडममध्ये स्वतःच्या मनाने जायची, स्वच्छंद चरायची आणि येऊन ते गावकीच्या घराजवळ बसायची. तिचा कोणी मित्रांनो ह्या एवढ्या दिवसात म्हणजे मला वाटतं 1-1.5 वर्ष आपल्या गावात आहे ती, तर तिचा कोणी मालक नव्हता. पण आपण तिला आता मालकी हक्क देण्याचा प्रयत्न केला. आता बघूया, तिच्यावरती आहे, निर्भर करते की ती आपल्यासोबत राहायला पाहिजे खरं तर. कारण का आपण तशी म्हणजे योजना पण करतो की तिला काहीतरी म्हणजे कसं आहे की गाईगुरांना तुम्हाला जर तुमच्या स्वतःजवळ ठेवायचं असेल तर त्यांना खाणंपिणं करणं गरजेचं आहे. मग त्यांना ते आस राहते की आपल्याला इथे एक सहारा चांगला भेटते, खायला आपल्याला भेटते, बसायला निवारा भेटते. तर त्याच्यामुळं कदाचित राहील असं वाटते. तर बघूया मित्रांनो, आपल्या घरची कालवड गेली, पण ही आपली माऊली बघा, या माऊलीमुळं ही कालवड आहे ना वापस हाणायला आली आपल्याला. हे बघा, तिसरा दिवस चौथा दिवस आहे, फक्त बैलांसोबत चरते का नाही, तर ही चरते का नाही त्याच्यासाठी आपले आई बघा इकडे बघायला आले. कारण का ह्या गाई वासरांची तिची एवढी नाल जोडलेली आहे ना की बोलतात ना, जेव्हा राधिका घरातून गेली तेव्हा अक्षरशः आई रडत होती. तर असा प्रेम आहे ना प्रत्येक मालकाने आपल्या गाई वासरांवरती केला पाहिजे मित्रांनो. तर आणि तर ही गाईगुरं आहेत ना ते वाचतील. बघा, तिचा जीव आहे म्हणून हे ढोरांना इथं बघायला आली. बघा, हे आहे गाईवरती एका आईचं असलेलं प्रेम. हिचा तिसरा दिवस घरामध्ये, आई बाबा इकडे चार कापतात बाजूला. तर बघा, ह्यांच्यासाठी फक्त ही आली की कालवट चरते काय बाजूला. तर हिनी पण राहायला पाहिजे इथं, कपिलानी राहिली तर चांगली गोष्ट आहे खरंच. म्हणजे वाड्याला परत एकदा शोभा येईल. जोपर्यंत आईबाबा आहेत तोपर्यंत तरी शोभा राहील, त्यांच्या त्यांना टिकून ठेवायची आहे ही गोष्ट. मित्रांनो, ही आजची video फक्त आपल्या राधिकाबद्दल आणि कपिलाबद्दल होती, तर त्यासाठी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर ही छोटीशी video तुम्हाला आवडली असेल ना तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि याच्या पुढे अजून video येतील, त्याच्याबद्दल काही वाद नाही. तर आपल्याला स्मॉल पांडूची कदाचित करायला भेटेल काही माहीत नाही, पण बाकीच्या आपण बैलांच्या video आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर नक्कीच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो, धन्यवाद. काळजी घ्या स्वतःच्या आणि स्वतःच्या परिवाराची देखील. धन्यवाद.